गुंड निलेश घायवळच्या अडचणीमध्ये वाढ झालेली आहे. घायवळच्या आई वडिलांना पोलिसांची नोटीस आलेली आहे. निलेश घायवळला चौकशीला हजर करण्याच्या सूचना या नोटीशीमधून देण्यात आल्या आहेत. चौकशीला हजर न केल्यास कठोर कारवाई केली जाईल असाही इशारा यावेळी देण्यात आलेला आहे. तर गुंड निलेश घायवळ या संदर्भात एक महत्त्वाची माहिती, गुंड निलेश घायवळच्या अडचणीमध्ये वाढ झालेली आहे आणि या संदर्भात अधिक बोलूयात आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. निलेश, गुंड निलेश घायवळच्या आई वडिलांना पोलिसांनी नोटीस पाठवलेली आहे, काय म्हटले पोलिसांनी नोटीसीमध्ये?
खरं तर आपण जर बघितलं तर निलेश घायवळ हा परदेशात आहे आणि त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये पुणे पोलिसांना अटक करायची आहे. त्या अनुषंगाने आता पुणे पोलिसांनी त्याच्या नातेवाईकांकडेही चौकशी केली आहे. त्याचबरोबर दोन दिवसापूर्वी त्याच्या आई वडिलांनाही नोटीस बजावलेली आहे की निलेश घायवळला तत्काळ पोलिसांच्या स्वाधीन करा, काही गोष्टी चर्चेसाठी त्याला बोलावण्यासाठी, अटक करण्यासाठी, कारवाई कायदेशीर कारवाई करण्यासाठी त्यांना ही जी नोटीस आहे ती देण्यात आलेली आहे. जे पोलीस यंत्रणा आहे त्यांना सहकार्य करण्याची त्याच्यात त्यांनी नमूद केलेलं आहे. जर सहकार्य नाही केलं किंवा त्याला हजर नाही केलं तर पुढील कायदेशीर कारवाई केली जाईल अशा अनुषंगाने आई वडिलांनाही नोटीस देण्यात आलेली आहे. तर त्याचबरोबर त्याच्या त्याच्या बरोबर असलेले साथीदार आहेत त्यांची पण या ठिकाणी चौकशी सुरू आहे, त्यांच्याकडे त्यांचेही जबाब घेतले जात आहेत. एकूण जर बघितलं तर निलेश घायवळ प्रकरणातील जेवढे काही लोक आहेत त्यांची या ठिकाणी आता कायदेशीर चौकशीला आता सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर जेवढे नातेवाईक नातेवाईक आहेत त्यांच्याकडे सुद्धा ही कसून चौकशी सुरू असल्याचं पुणे पोलिसांनी सांगितलेलं आहे. त्याच अनुषंगाने आता त्याचे आई वडील जे आहेत ते पुण्यातील कोथरूड परिसरात राहतात, त्यांचीही या ठिकाणी चौकशी झालेली आहे.
हम्म
त्यांना कायदेशीर नोटीस बजावलेली आहे की त्यांचा जो मुलगा आहे निलेश घायवळ ह्याला तात्काळ हजर करण्यात.
हो नक्कीच निलेश, तर या संदर्भामध्ये आता त्याच्या आई वडिलांनाही नोटीस पाठवण्यात आली, त्यामुळे आता पुढे निलेश घायवळ लवकरात लवकर आता पोलिसांच्या पोलिसांना शरण येतोय का हे देखील पाहावं लागणार आहे. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.